भाजपचे मुंबईतले नेते मोहित कंबोज यांनी एक मोठा दावा केलाय. चार जून नंतर ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात पुन्हा एकदा फूट पडेल, त्यांचे उर्वरित आमदार महायुतीच्या संपर्कात आहेत असा दावा त्यांनी केला आणि एकच खळबळ उडाली. पक्षफुटीच्या मुद्द्यावरूनच ही लोकसभा निवडणूक महायुतीसाठी आव्हानात्मक बनली. तरीही भाजप नेत्याकडून पुन्हा असा दावा करण्यात येतोय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान चार जून नंतर भाजपमध्ये फूट पडेल असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला होता. भाजपच्या दृष्टीने ठाकरे यांचं वक्तव्य म्हणजे अतिशयोक्तीच होतं, कारण राज्यातील दोन पक्ष फोडणाऱ्या भाजपमध्ये फूट पडेल हे त्या पक्षाला आणि समर्थकांनाही न पटण्यासारखं आहे. निवडणुकीच्या काळात अशी वक्तव्य केली जातात, मात्र भाजपनं ठाकरे यांचं वक्तव्य गांभीर्यानं घेतल्याचं दिसतंय. भाजपला विरोधी पक्ष नको असतात असा आरोप विरोधकांकडून केला जातो. मोहित कंबोज यांच्या दाव्यामुळे हा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. निवडणुकीच्या काळात अशी चर्चा भाजपला निश्चितच परवडणारी नाहीये. महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यास शिवसेनेतील फूट कारणीभूत ठरली. त्यानंतर महायुतीचं सरकार सत्तेत आलं. त्यापूर्वी शिवसेनेच्या फुटलेल्या आमदारांनी सुरत गुवाहाटीची सफर केली. त्या काळात पन्नास खोके एकदम ओके ही घोषणाही त्यांच्यासाठी वापरण्यात आली. वर्षभरात राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली. फुटून बाहेर पडलेल्या दोन्ही पक्षांना मूळ चिन्ह आणि पक्षाची नावं सुद्धा मिळाली. हे सर्व होत असताना लोकांच्या मनात कोणती भावना निर्माण झाली होती याचा विचार मात्र पक्ष म्हणून भाजप आणि त्या पक्षाच्या नेत्यांनीही केला नव्हता. आज जे काही आव्हान महायुतीसमोर उभं आहे ते त्याच्यामुळेच. महाविकास आघाडीला अठ्ठेचाळीस मतदारसंघात उमेदवार मिळतील की नाही अशी अवस्था शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे निर्माण झाली होती. आज परिस्थिती तशी दिसत नाहीये. महाविकास आघाडीनं महायुतीला आव्हान दिलंय. पक्ष फोडण्यासाठी भाजपच्या काही नेत्यांचा विरोध होता असं सांगितलं जातंय. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांना भाजपमध्ये घ्या, मात्र पक्ष फोडू नका असा एक मतप्रवाह भाजपमध्ये होता. मात्र बदल्याची भावना यावर वरचढ ठरली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावरून शिवसेनेने भाजपसोबतची युती तोडली. sharad pawar यांच्या पुढाकाराने महाविकास आघाडी स्थापन झाली आणि सर्वाधिक एकशे पाच आमदार निवडून येऊनही भाजपला विरोधी बाकावर बसावं लागलं होतं. याचा सूड घेण्याच्या उद्देशाने राज्यातील दोन महत्त्वाचे पक्ष फोडण्यात आले. ही चाल राज्यातील बहुतांश लोकांना आवडली नाही हे अनेक वेळा समोर आलंय, तसं लोकांनी बोलूनही दाखवलंय. त्यामुळेच राष्ट्रवादी आणि शिवसेना भाजपने फोडली नाही असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना महाराष्ट्रात एका प्रचार सभेत सांगावं लागलं होतं. राज्यात लोकसभेची निवडणूक पाच टप्प्यात होतीये. आता वीस मे रोजी शेवटच्या टप्प्याचं मतदान होईल. अशा परिस्थितीत भाजपचे मोहित कंबोज यांचं हे वक्तव्य आलंय. त्याचा भाजपला फायदा होईल की नुकसान हे पाहावं लागेल. पक्ष फुटल्यामुळे उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना राज्यात मोठी सहानुभूती मिळाली हे महायुतीच्या काही नेत्यांनीही मान्य केलंय. जमिनीवर तसं चित्रही दिसत आहे. मात्र अशा परिस्थितीत कंबोज यांचा अतिउत्साह उद्धव ठाकरे sharad pawar यांच्या पथ्यावर पडू शकतो. भाजप हा प्रचंड शक्तिशाली पक्ष आहे.
गेल्या दहा वर्षापासून भाजपची देशावर सत्ता आहे. अनेक राज्यातही भाजप सत्तेत आहे. देशात आणि राज्यात सध्या भाजप इतका शक्तिशाली अन्य कुठलाही पक्ष नाहीये. असं असतानाही भाजपला पुन्हा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या आमदारांची गरज का भासत असावी? प्रचंड शक्ती असताना दाखवलेली शालीनता लोकांना आवडत असते, उद्दामपणा आवडत नसतो, हे भाजपच्या नेत्यांना आता तरी लक्षात येत नसेल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.